मित्रांनो, गेल्या सतरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे काम डिसेंबर दोन हजार पंचवीस या नव्या डेडलाईनपर्यंत पूर्ण होण्याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीने प्रत्यक्ष पाहणी करून संथगतीने सुरू असलेल्या कामांची पोलखोल केली आहे. या टप्प्याची वर्क ऑर्डर अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी देण्यात आलेली असून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आलेली होती. या टप्प्यात अडतीस किमी कॉन्क्रीट पूर्ण झालेले असून निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आलेले आहे. तर अद्यापही साईड पट्टी, दुभाजकांमध्ये शोभिवंत झाडे लावणे, ड्रेनेज लाईन, सूचना फलक यांसारखी कामे अद्यापही अपूर्ण आहेत व या टप्प्यात सहा महिन्याच्या आत महामार्गाला खड्डे पडलेले आहेत. हा टप्पा एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार होता, परंतु अद्यापही हे काम पूर्ण होण्यास किती कालावधी लागेल याची माहिती नाही. या टप्प्याची वर्क ऑर्डर ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी देण्यात आलेली असून एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आलेली होती. या टप्प्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. अद्यापही या टप्प्याची एक मार्गिका झालेली नाही. कासू ते वाकण महामार्ग नसून पायवाट झालेली आहे. महामार्गाला पेवर ब्लॉक दिसत आहेत. या टप्प्याचे काम दिवसाला शंभर मीटर होत आहे. यानुसार अंदाज लावल्यास हा महामार्ग वेळेत पूर्ण होईल अशी शाश्वती शक्यता नाही. तसेच या टप्प्यातील सर्व उड्डाणपुलाचे काम शिल्लक आहे. जनावरे, वाहनांसाठी भुयारी मार्ग, साईड पट्टीचे काम बाकी आहे. तर अद्यापही जमिनी ताब्यात घेतलेल्या नाहीत व अतिक्रमण हटवलेले नाही. या टप्प्यातील बारा किमीमध्ये अकरा ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या भुयारी मार्गाचे काम पंधरा ते वीस टक्के झालेले आहे. तर नागोठणे येथील पुलाचे काम वीस ते पंचवीस टक्के पूर्ण करण्यात आलेले आहे. या ठिकाणी पेवर ब्लॉकची लेवल बिघडल्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. या टप्प्याचे काम दोन हजार पाचच्या आराखड्यानुसार होत असून दोन हजार पाच साली वाहनांची संख्या व लोकसंख्या कमी होती व त्या आधारे काम चालू असल्याने भुयारी मार्ग अडचणीत ठरत आहे. तसेच महामार्गावर भराव टाकल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. या टप्प्यात इंदापूर व माणगाव हे दोन बायपास येत असून बायपासचे काम एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करण्यात येईल असे चार जुलै दोन हजार तेवीस रोजी माणगाव येथे करण्यात आलेल्या आंदोलन दरम्यान आश्वासन देण्यात आलेले होते. परंतु अद्यापही या दोन्ही बायपासची अवस्था बिकट आहे. सर्व अडचणी सुटल्या असून काम धीम्या गतीने चालू आहे. याबाबत संभ्रम आहे. या ठिकाणी सद्यस्थितीत पूर्णतः काम बंद असून नवीन ठेकेदार निवडण्यात येणार आहे अशी माहिती आहे. माणगाव शहरात दररोज वाहनांच्या चार पाच किलोमीटरच्या रांगा पाहायला मिळतात. परिणामी या ठिकाणी स्थानिक वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. यासाठी स्थानिकांच्या मागणीनुसार अवजड वाहतूक इतर मार्गाने वळविणे आणि माणगाव बायपास आहे त्या स्थितीत वापरण्यास देणे अशी मागणी होत आहे. लोणेरे येथील ब्रिजचे काम एप्रिल मे पर्यंत पूर्ण करण्याचा दावा ठेकेदारांकडून करण्यात येत आहे.
या टप्प्यात अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कामे करण्यात आलेली आहेत. महाडमधील टोलजवळील आंबेतकडे जाणारा अंडरपास धोकादायक आहे. या ठिकाणी सर्व्हिस रोडचे तीन मार्ग खुले असून एका मार्गाचे काम अद्यापही अपूर्ण आहे. या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटचा अडथळा असल्याने स्थानिकांकडून कळते, परंतु शासनाच्या अंतर्गत वादामुळे अनेक अपघात या ठिकाणी घडत आहेत. महाडकडे वाहनांना जायचं झाल्यास उलट बाजूने महामार्गावर प्रवेश करावा लागत आहे. प्रत्येक गावाजवळ अंडरपास देणे अपेक्षित होते, कारण महामार्गाच्या अलीकडे गाव तर पलीकडे शाळा, महाविद्यालय, प्रशासकीय कार्यालय, शेती असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. महामार्ग ओलांडताना अनेक अपघात घडत आहेत. यामध्ये चांभारखिंड येथे अंडरपास तर पोलादपूर येथे स्कायवॉक असणे गरजेचं आहे. एका बोगद्याचे काम झालेले असून पहिल्याच पावसात गळती पाहायला मिळाली व ही परिस्थिती अद्यापही तशीच आहे. तर दुसऱ्या बोगद्याचे काम डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार होते, परंतु अद्यापही बोगदा व त्यापुढील ब्रिजचे काम शिल्लक आहे. या टप्प्यात खेड रेल्वे स्थानक येथील ब्रिजचं काम अपूर्ण असून परशुराम घाटातील परिस्थिती बिकट आहे. हा घाट क्षेत्रात योग्यरित्या व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काम अपेक्षित आहे. या ठिकाणी अद्यापही बरेचसे काम बाकी आहे. हे काम पावसाळ्यापूर्वी कशा पद्धतीने पूर्ण करण्यात येणार आहे व पावसाळ्यात नेहमीप्रमाणे संरक्षण भिंत कोसळणार नाही यासाठी कोणते नवीन तंत्रज्ञान वापरण्यात येणार आहे याबाबत उत्सुकता आहे. या टप्प्यात चिपळूण येथील ब्रिज दुर्घटना घडली व यानंतर हा ब्रिज तोडण्यात आला व नव्याने ब्रिजचे काम चालू आहे. महामार्गावर एवढी मोठी दुर्घटना घडलेली असताना अद्यापही या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही काळजी घेण्यात येत नाही. सूचना फलक नसल्याने व पूर्वसूचना न देता अचानक कुठेतरी कामाला सुरुवात केल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. या टप्प्यातील पस्तीस टक्के काम झालेले असून उर्वरित सर्व काम रखडलेले आहे. लांजा शहरात उड्डाणपुलाचे काम चालू असून अंदाजे तीन ते तीन पॉईंट पाच किमी लांबीचा हा उड्डाणपूल आहे. या उड्डाणपुलामुळे शहराचे दोन भाग होत आहेत. यामुळे उड्डाणपुलाचे काम चारशे पन्नास मीटर ते पाचशे मीटरने वाढविल्यास प्रशासकीय कार्यालय, शाळा यांना एकत्रित जोडले जाईल. तसेच या उड्डाणपुलाचे काम अतिशय धीम्या गतीने चालू असून दोन्ही बाजूने सर्व्हिस रोड किमान प्रवाशासाठी डांबरी असावे, जेणेकरून प्रवाशाला अडथळे निर्माण होणार नाहीत. परंतु मातीचा रोड असल्याने धुळीचा सामना स्थानिकांना करावा लागत आहे. देवदे येथे देखील गाव अलीकडे तर शाळा, शेती पलीकडे असल्याने या ठिकाणी देखील अंडर बायपास असणे आवश्यक आहे. तसेच इतर गावातून महामार्गाला जोडलेल्या रस्त्यांवर गतिरोधक नसल्याने जलद गतीने महामार्गावर वाहनांचा प्रवेश होतो, परिणामी अपघात घडू शकतात. या ठिकाणी सर्व्हिस रोडचे काम चालू असून पाच ते सहा फुटाचे खड्डे मारले असून सुरक्षेच्या दृष्टीने काही काळजी घेण्यात आलेली नाही. रात्री अपरात्री या ठिकाणी अपघात घडू शकतो. गावाला अंडरपासची आवश्यकता आहे. या ठिकाणी काम पूर्ण झालेले असून महामार्गालगत अंडरपास किंवा बॅरिकेड नसल्याने गुरे रस्त्यावर येत असतात, त्यामुळे सतत अपघात घडत आहेत. पंधरा दिवसांपूर्वीच वाहनाच्या धडकेत दोन बैल अपघातात मृत्युमुखी पडले. बस स्टॉप, शेती यांसारख्या कामासाठी महामार्ग ओलांडताना अपघात होण्याची दाट शक्यता आहे.
पाली येथील उड्डाणपुलाचे फक्त खांब उभे करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी एक जेसीबी व चार कामगार काम करत आहेत. जर काम अशाच पद्धतीने चालू राहिल्यास हा उड्डाणपूल पूर्ण होण्यास किती कालावधी लागेल याची शाश्वती नाही. हातखंबा देखील उड्डाणपुलाच्या कामाची गती अतिशय धीमी आहे. ठेकेदाराला मनुष्यबळ व यंत्रणा वाढविणे अपेक्षित आहे. हातखंबा येथील गुरववाडी येथे महामार्ग हा सहा फूट उंच असून गुरववाडी गावातील जोडणारा रस्ता सहा फूट खोल असल्याने या महामार्गावर प्रवेश करणे कठीण आहे. यासाठी हा उतार किमान पाचशे मीटरपासून केल्यास गावातील रस्ता व महामार्ग समान अंतरावर येतील. या ठिकाणी ठळक दिशादर्शक फलक नसल्याने मुंबईतून येणारा पर्यटक गोवा येथे जाण्याच्या बदल्यात थेट कोल्हापूर येथे पोहोचेल, कारण सर्वच ठिकाणी दिशादर्शक फलकांचा अभाव आहे. निवळी येथे होत असलेल्या उड्डाणपुलाच्या कामाची अशीच परिस्थिती आहे. हा उड्डाणपूल बाजारपेठेत उतरत असताना खांब असणे अपेक्षित असताना भराव टाकल्याने महामार्गावर बाजारपेठेत दुतर्फा परिस्थिती निर्माण होत आहे. या कामाला गती दिसत असून अशाच पद्धतीने काम चालू राहिल्यास लवकरच पूर्ण होऊ शकते. वांद्री येथे अंडरपासच्या कामाला आठ दिवसांपूर्वी सुरुवात करण्यात आलेली आहे. हे काम यावर्षी पूर्ण होण्याची चिन्हे दिसत नाहीत. अद्यापही अंडरपास व महामार्गाचे काम बरेचसे बाकी आहे. या उड्डाणपुलाचे काम अतिशय धीम्या गतीने चालू असून चार कामगार काम करीत आहेत. संगमेश्वर येथे अगदी सकाळपासून ट्रॅफिकचा सामना करावा लागतो. सावित्री नदीवरील पूल जर सहा महिन्यात पूर्ण होऊ शकतो तर संगमेश्वरमधील उड्डाणपुलाचे काम का होऊ शकत नाही असा प्रश्न आहे. आरवली येथील सर्व्हिस रोडचे काम चालू असून पाच ते सहा फूट खोल ड्रेनेज लाईन खोदकाम करण्यात आले आहे, परंतु या ठिकाणी सुरक्षा वाऱ्यावर असून आतापर्यंत तीन अपघात झाले आहेत. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. याबद्दल तुमचे काय विचार आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.